सगळ्यांना माहिती आहे, तात्यांची 50-60 वर्ष राजकारणामध्ये गेली. आता आबा आमदार आहेत, मी खासदार आहे. 50-60 वर्ष आमचं कुटुंब राजकारणामध्ये आहे. या 50-60 वर्षामध्ये कधीही अशा पद्धतीचं वळण या तालुक्याला नाही, या जिल्ह्याला पण नव्हतं. अशा पद्धतीचं चुकीचं वळण आणण्याचा प्रयत्न काही मंडळी या जिल्ह्यामध्ये करत आहेत आणि ह्या प्रवृत्ती आपल्याला थोपवायला पाहिजे. ही खरे आपल्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. काही आपल्यातली मंडळी पूर्वपार आपले विरोधक होते, आज ते त्या जातीयवादी पक्षाच्या वळचणीला गेले आणि आज ते त्यांच्या पैशाचा वापर करून पुन्हा एकदा हिथं डोकं वर काढू पाहत आहे. ज्यांनी किसनवीर कारखाना बुडवला, ज्यांनी खंडाळचा कारखाना बुडवला, ज्यांनी प्रतापगड कारखाना बुडवला, आज ती मंडळी नाम ओढून आणि टोपी घालून सगळीकडून आता फिरायला बाहेर पडलेली आपल्याला दिसत आहे. ही प्रवृत्ती ज्यांनी 60,000 सभासदांचा किसनवीर कारखाना हा जवळपास 900-950 कोटी रुपये या कारखान्यावर कर्ज करून हा कारखाना लिलाव होण्याच्या स्टेजला आणून ठेवला, तो कारखाना आज आपण सगळ्या मंडळींनी तुमच्या मदतीने, म्हणजे कारखान्यात गेल्यानंतर मी बऱ्याच भाषणात ह्याच्या आधीही सांगितलंय, पण थोडक्यात जाता जाता सांगतो की कारखान्यात गेल्यानंतर काहीही शिल्लक नव्हतं. तुम्ही मंडळींनी जे शेअर्स कोटी 30 कोटी रुपये आम्हाला 2 महिन्यामध्ये गोळा करून दिले, त्या 30 कोटी रुपयावर आज आपण कारखाना यशस्वीपणे चालवलाय आणि आपण आज 3350 दर देतोय. गेल्या वर्षी आपण 3000 रुपयांनी दर दिला आणि शेतकऱ्यांचे 100% पैसे गेल्या वर्षीचे सगळे दिले. पुन्हा एकदा या जिल्ह्यावर, जिल्ह्याचं राजकारण जी मंडळी चुकीच्या दिशेने नेतायत ते राजकारण थोपवण्यासाठी हे इलेक्शन आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. वाई नगरपालिकेमध्ये काय झालं तुम्ही बघितलं. आपल्याच मंडळींनी उद्योग केला आणि आपल्याच मंडळींनी उद्योग केला म्हणून आपला नगराध्यक्ष आपला गेला, हे तुम्ही सगळ्या मंडळींनी लक्षात ठेवा. अतिशय डोळ्यात तेल घालून तुम्हाला काम करावं लागेल. निश्चितपणाने कवठी गटामध्ये आता इलेक्शन चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि महादेव भाऊंनी सांगितलं 2000 आणि 3000 मतांनी निवडून येतील. भाऊ, हे काय मताधिक्य आबांना साजेसं नाही.
मी तुम्हाला सांगतो, या गटामधल्या सीटा ह्या 2,500-3 हजाराच्या गणामधनं सीटा निवडून येतील दोन्ही. मी आलेलो नाही तुमच्या इथं, आज पहिल्यांदा आलोय कवठे गटात, हा ओझर्डे गटात. पण मी तुम्हाला सांगतो, गणातल्या सीटा ह्या 2,500-3 हजाराच्या पुढे 100% निवडून येतील आणि वरची सीट आमची 5-6 हजाराच्या पुढच्या मतापेक्षा निवडून येईल.